बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न. एका आयताकृती शेताची लांबी 1.2 किलोमीटर असून त्याची रुंदी 400 मीटर आहे, तर लांबीचे रुंदीशी असलेले गुणोत्तर काढा. गुणोत्तर प्रमाण या घटकावरील हा प्रश्न. इथे लिहा लांबी आणि इथे लिहा रुंदी. ओके, लक्ष द्या. एका आयताकृती शेताची लांबी 1.2 किलोमीटर, लांबीच्या भागामध्ये लिहा 1.2 किलोमीटर. ओके, आणि रुंदी 400 मीटर आहे. त्या शेताची शेत आयताकृती आहे, शेताची रुंदी 400 मीटर आहे. हे जे एकक आहेत मित्रांनो, इथं किलोमीटर आणि इथं रुंदी मीटरमध्ये आहे. ओके, हे तुमचे लांबी रुंदीचे जे एकक आहे अंतर मोजण्याचे, ते एकक सारखे करा. रुंदी मीटरमध्ये आहे, ही लांबीसुद्धा मीटरमध्ये करून घ्या. 1.2 किलोमीटरचे मीटरमध्ये रूपांतर करायचे झाल्यास 1200 मीटर होतात. कारण काय सर, एका किलोमीटरमध्ये मित्रांनो 1000 मीटर असतात. ओके, तत्परायण 1.2 किलोमीटरचे 1200 मीटर आणि रुंदी ही ऑलरेडी मीटरमध्ये दर्शवलेली आहे. गुणोत्तर प्रमाण काढायचं म्हणजे काय, आता हे दोन पद असं समजून एकमेकाला भागीला आहेत आणि आपल्याला भाग द्यायचा. या दोन शून्याला हे दोन शून्य गायब होणार आणि 4 12ला भाग जातो. 4च्या पाड्यामध्ये 4 आणि 12 ह्या दोन्ही संख्या आहेत. जसं की 4 1 4 आणि 4 3 12. गुणोत्तर प्रमाण किती लांबीचं रुंदीसोबत असलेलं 3:1. ओके, आणि मित्रांनो हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेतील प्रत्येक प्रश्नाच्या तयारीसाठी जरूर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण.